दिवाळी फराळातला बनवायला अतिशय सोपा असणारा, झटपट तयार होणारा आणि तेवढाच सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे कुरकुरीत शेव. यामध्ये आपण कुठेही सोडा किंवा तांदळाचं पीठ असं काहीही वापरणार नाहीत, पण शेव अगदी परफेक्ट होते. यामध्ये मी तुम्हाला एक किलो आणि कप दोन्हीचंही प्रमाण देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
शेव बनवण्यासाठी इथे मी हिरा बेसन घेतलेलं आहे. आता किलोचं जर तुम्हाला प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळी लिस्ट देते, त्याची यादी देते आणि जे मेजरमेंटचे कप असतात त्याचंसुद्धा प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता इथे मी कमी प्रमाणामध्ये बनवते, तर हे जे कप आहेत त्याने अडीच कप एवढं मी पीठ घेतलेलं आहे मोजून, अडीचशे एम एलचा जो कप आहे त्याने. आणि ग्रॅममध्ये म्हणाल तर इथे मी सध्या फक्त पाव किलो एवढंच पीठ घेतलेलं आहे. जास्त प्रमाणात सगळं अगदी मिठासहित प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता इथे मी हिरा बेसन घेतले, याऐवजी तुम्ही जे आपलं रेग्युलर घरामध्ये वापरायचं पीठ असतं रेग्युलर बेसन ते सुद्धा घेऊ शकता, फक्त थोडंसं बारीक पीठ वापरायचे. जे हिरा बेसन असतं ते अगदी बारीक असतं आणि जे त्याची शेव खूप छान होते, अगदी कुरकुरीत होते. आता सगळ्यात आधी आपल्याला हे जे पीठ आहे चाळून घ्यायचं आहे. शक्यतो थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आपल्याला. आता याला मी चाळून घेते. चाळून घेतल्यामुळे पिठाच्या गाठी होत नाहीत. आता आपलं पीठ चाळून झालेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ घालूयात. जर अडीच कप किंवा पाव किलो जर आपलं पीठ असेल तर तेवढ्यासाठी आपल्याला एक टीस्पून एवढं मीठ लागतं, किंवा तुम्ही अंदाजानुसारही घालू शकता. त्यामध्ये ओवा घालायचा आहे. आता बरेच जण ओवा बारीक करून सुद्धा घालतात, तर तुम्ही हवं तर त्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता आणि मग घालू शकता. याला आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण सोडा किंवा बेकिंग पावडर काहीच घालणार नाहीत. याला मिक्स करून घेतलं आहे आणि इथे मी दोन टेबलस्पून एवढं तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता हे तेल घालायचं आपल्याला यामध्ये. हे आपण असं छान हाताने मिक्स करून घेतलं आहे. पीठ जर असं छान चोळून घेतलं तर आपली शेव छान खुसखुशीत होते. त्यामध्ये सोडा, बेकिंग पावडर असं काहीच टाकायची आपल्याला गरजही पडत नाही. आता इथे आपण खारी शेव बनवतोय, तिखट बनवत नाही. जर तुम्हाला tikhat shev किंवा lasun shev ची रेसिपी हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता हे छान मिक्स करून झाले. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. इथे मी एक कप पाणी घेतलं आहे आणि यासाठी किती पाणी लागतं हे मी तुम्हाला पुढे सांगते. एकदाच जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये थोडं थोडंच पाणी घालायचं आहे.
आणि पिठाच्या गाठी न होऊ देता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त पातळही करायचं नाही. हे पीठ खूप जास्त चिकट असतं, जे आपण हिरा बेसन वापरतो ते घरचं तेवढं चिकट नसतं. आता हे आपल्याला अशा पद्धतीचा गोळा तयार करून घेतला आहे बघा. आता याला काय करायचं आहे, यामध्ये अजिबात गाठी होऊ नयेत म्हणून हे पीठ थोडं थोडं असं घ्यायचं या बोटांनी आणि याला असं छान एकसारखं करत जायचं. म्हणजे जरी यामध्ये काही गाठी झालेल्या असतील पिठाच्या तर त्या मोडल्या जातील आणि आपली शेव बनवताना छान एकसारखी शेव आपली तयार होईल. तर अशा पद्धतीने इथे आपलं पीठ छान भिजवून झालेलं आहे. छान याचा गोळा तयार झाला. खूप जास्त पातळही नाही केलेलं आणि अगदीच घट्टही केलेलं नाही आहे. थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे याला. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो जेव्हा तुम्ही हिरा बेसनची शेव बनवता तर मी सजेस्ट करेल की एकदाच खूप जास्त प्रमाणामध्ये पीठ न भिजवता दोन बॅचमध्ये तुम्ही पीठ भिजवून मग शेव बनवा. कारण बऱ्याचदा काय होतं, पीठ व्यवस्थित जास्त प्रमाणामध्ये जर असेल तर पीठ आपल्याला व्यवस्थित भिजवता येत नाही, त्यामध्ये गाठी होतात आणि मग शेव व्यवस्थित होत नाही. तर अशा पद्धतीचं इथे पीठ छान भिजवून झालेले. आता इथे मी सोऱ्या घेतलेल्या आहे आणि ही जी मीडियम साईजची प्लेट असते ती बसवलेली आहे. आता तुम्हाला शेव किती जाड किंवा बारीक बनवायची आहे त्यानुसार तुम्ही प्लेट वापरू शकता. जर अगदीच बारीक बनवायची असेल तर ओवा तसाच न टाकता तो मिक्सरमधून काढून किंवा ओवा नाही टाकला तरी चालेल, कारण खूप बारीक शेव बनवताना ओवा अडकू शकतो, मग शेव व्यवस्थित होणार नाही. इथे तेल मी आधीच गरम करायला ठेवलेले. आता शेव बनवण्यासाठी आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. गॅसची फ्लेमसुद्धा मोठीच ठेवायची. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेमसुद्धा मोठीच ठेवायची आणि शेव बनवताना खूप जास्त त्याच्यावर एकावरती एक वेडे करायचे नाहीत आपल्याला. खूप जास्त जर जाड केले तर बऱ्याचदा मग ती आतमध्ये व्यवस्थित तळली जात नाही, कच्चीच राहते. आणि इथे आपण हळद अजिबात वापरलेली नाही यामध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडी हळद तुम्ही यामध्ये घालू शकता. याला व्यवस्थित आपल्याला तळू द्यायचे. शेव पूर्ण व्यवस्थित तळली गेली की हे जे बबल्स आहेत ते एकदम कमी होतात. आता काढून घेऊयात. यापेक्षा लालही नाही करायची आपल्याला. खूप छान झालेली आहे, बघू शकता इथे. आता हे काढून घेतल्यानंतर आपल्याला जेव्हा परत यामध्ये तळायचं आहे, पुन्हा गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मग आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने शेव बनवून घ्यायची.
आता हे व्यवस्थित तळलं गेलं आहे, मी काढून घेते. मस्त झालेली एकदम, कुठेही पिठाच्या गाठी वगैरे झालेल्या नाहीत. तर इथे पाहू शकता एकदम मस्त अशी आपली शेव झालेली आहे. कलरही खूप छान आलेला आहे आणि पाव किलो पिठामध्ये भरपूर अशी शेव आपली तयार झाली आहे. ही जर तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवली तर भरपूर दिवस छान राहते, कुरकुरीत राहते. तर नक्की करून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि यानंतर तुम्हाला कुठला प्रकार दिवाळी फराळाचा पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका.